यानंतर बातमी सीमेवरून येते. Jammu मधील नगरोटा येथील लष्करी तळावर 2 ते 3 दहशतवाद्यांनी एका युनिटवर बॉम्ब हल्ला केला. पहाटे 5 वाजता हा हल्ला झाला. यानंतर दहशतवादी आणि जवान यांच्यात चकमक झाली आणि या चकमकीत 3 जवान जखमी झाले तर एकाची प्रकृती गंभीर आहे. बॉम्ब हल्ला करून दहशतवादी लष्कराच्या कॅम्पमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. नगरोटा हे Jammu काश्मीर महामार्गावर असून ते Jammu पासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. लष्कराच्या तळावर झालेल्या हल्ल्यानंतर नगरोटा तालुक्यातील सर्व शाळा बंद करण्यात आल्या आहेत. नगरोटातली ही बातमी ताजी असताना तिकडे Jammu च्या सांबा भागात 2 ते 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची बातमी येते. काल रात्री दहशतवाद्यांनी या ठिकाणी हल्ला केला होता आणि लष्कराची गस्त सुरू असताना हा हल्ला झाला होता आणि प्रत्युत्तरादाखल लष्करानं देखील हल्ला केला होता. प्रशांत कदम आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. प्रशांत, या सगळ्याबद्दल काय अधिक माहिती आहे?
दीपक, सीमेवरती हा दुहेरी अशा प्रकारचा हल्ला होता. एकीकडे नगरोटामधल्या आर्मी कॅम्पला लक्ष्य करण्यात आलेलं होतं, तर दुसरीकडे बीएसएफचं सांबामधलं जे हे आहे हेडक्वार्टर, त्या ठिकाणी देखील हल्ला करण्यात आलेला होता. बीएसएफच्या हेडक्वार्टरवरचा हल्ला जो आहे तो रात्रीपासून सुरू होता आणि जवळपास 7 ते 8 तास या ठिकाणी चकमक सुरू होती. अखेर 7 ते 8 तासानंतर या सांबा परिसरामधल्या 2 ते 3 अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यामध्ये बीएसएफला यश आलेलं आहे. दुसरीकडे नगरोटा हे जे आर्मी कॅम्प आहे तिथली चकमक मात्र अजूनही सुरू आहे. आर्मी कॅम्पवरचा हा आत्मघातकी हल्ला होता, बॉम्ब देखील फेकण्यात आलेले होते, त्यामुळे अतिरेकी जे आहेत ते काहीशा तयारीने आलेले असावेत असा देखील अंदाज आहे. एके ठिकाणची चकमक जरी संपलेली असली किंवा थोडीशी आटोक्यात आलेली असली तरी नगरोटा इथली मात्र अजून तणाव आणि चकमकी अजूनही चालूच आहे.